गणपती बाप्पा
मोरया. ही बघा उलटी सीट लावलेली आहे. हे यश तू पण बस उलटा, हो दे खर्च. शपथ बाई. नागालँड वरून आम्हाला भेटले होते ते, सबस्क्रायबर होते आपले ना, नागालँडचे सबस्क्रायबर होते ते.
नागालँडचे सबस्क्रायबर त्यांना मराठी आताच शिकवते.
चिमणी माझी.
कसं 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 चिमणी माझी.
पार्किंग बघा, कुठल्या कॉन्सर्टला कशी पार्किंग असते तशी पार्किंग आहे पूर्ण. संध्याकाळचे साडेसात वाजलेत, पण आता असं वाटतं की सकाळचे जवळजवळ पाच साडेपाच वाजलेले आहेत. पूर्ण धुका, पूर्ण एरियामध्ये धुका आणि गाड्या जास्त कोणाच्या आहेत नाही.
नमस्कार मित्रांनो, कसे सगळे मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आपुलकीच्या आगरी यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Nishant Patil Edits आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत भीमाशंकर ज्योतिर्लिंगला, जे पुण्यामध्ये आहे आणि ते बारा ज्योतिर्लिंगामधनं एक म्हणजे ते सहावं ज्योतिर्लिंग आहे. तर तिकडे आज आपण जाऊन दर्शन घेणार आहोत. आणि गर्दी आम्हाला वाटते की आज गर्दी असणार बऱ्यापैकी, कारण आता श्रावण पण चालू होते, तर श्रावणामध्ये तिकडे भरपूर गर्दी असते आणि दर्शन घेणं जवळपास इम्पॉसिबलच असतं, कारण भरपूर ठिकाणं लोकं येतात, एवढ्या लांबून लांबून लोकं येतात दर्शन घेण्यासाठी, त्याच्यामुळे गर्दी फुल पॅक असते आणि पार्किंगसाठी पण जागा नसते, एवढी लोकं तिकडे असतात. तर चला आज आपण तिकडे आपल्या रायडिंग ग्रुप आहे जो आपला, त्यांच्यासोबत आपण जाऊया भीमाशंकरला. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल आणि असे नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.
गणपती बाप्पा
मोरया. चला अशा प्रकारे ट्रिपला आम्ही सुरुवात करत आहोत. Let's go. आणि मित्रांनो हे बघा फोटोशूट चालू आहे साहेबांचा, अर्जुन the cinematographer. आम्ही सगळ्यांचा इंट्रोडक्शन देतो परत एकदा. Hi Yuvraj, Ajinkya the Shete the boy, Parth the Nalla gamings आणि अर्जुन the Timbadia boy.
ही नल्ल्या
तर असे आम्ही <laughs> असे आम्ही पाच मित्र निघालेलो होतो.
L G B L
आता आता ऑलमोस्ट किती वाजलेत रे?
खाली बघा रे, टायमिंग किती होता आपला जरा सांग.
सात वाजलेत काय? टायमिंग कितीचा होता?
सात साडेपाच
पावणे आठ झालेत, पावणे आठ टायमिंग होता आपला.
पावणे आठ झालेत,
साडेपाचचा टायमिंग, साडेपाचचा
साडेचारचा आधी टायमिंग ठरला, त्याच्यानंतर टायमिंग ठरला सहाचा, साडेसहाचा.
साडेचारचा होता. हा
आता फायनली आम्ही पावणे आठ झालेत, बघू शकता तुम्ही बघा.
पण साडेपाचचा
हा पावणे आठ झालेत. मित्रांनो आम्ही रात्री मी रात्री म्हणजे आलो, कारण सकाळी परत टाइम नको व्हायला म्हणून रात्री आलो, पनवेलला स्टे केला.
पण आमचा गेमच पलटी झाला, आमचा सगळा उलटा झाला.
पण रात्री गेमच पलटी झाला, रात्रभर पोरं ओमेगलवरती धुडगूस उडवले पोरांनी. त्याच्यामुळे मी क्लिप्स भेटले असतील, सोलमेट भेटल्या पोरांना.
पोरांना सोलमेट भेटल्या.
आसाम वरनं सोलमेट भेटल्या.
आसामवरनं भेटला. तर बघू व्हिडिओ असेल तर मी तुम्हाला नक्की ती पण दाखवेल. तर चला आता फटाफट गाडीमध्ये मी बसतो. आपली वॅगनार आहे, G wagon R. Oh my god, हा बघा भावानी एक नंबर फोटो काढलेला आहे. भाई thank you भाई, thank you.
Yes.
तर चला मित्रांनो, आता गाडीत बसतो आणि निघतो. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो बघा मस्तपैकी वडापाव गरम गरम खायला बसलोय. ब्रेक घेतलाय जरा मस्तपैकी. आता कुठं क्रॉस केला आपण?
आपण आता
खालापूर ना, महडच्या इथे आहोत. आणि पाऊस पण एकदम मस्तपैकी वातावरण झालेलं आहे, एकदम थंड थंड गार. आणि सगळे रायडर्स पण निघालेले आहेत रायडिंगसाठी. आम्ही आता मस्त नाश्ता करतो. चला वडा खातो, गरम आहे, थंड व्हायला नको.
हे रोलिंग चालू चालू राहू दे का?
सेम ना?
गाड्या बघू येतात.
मनान भरली आंबू पापलेटवाली होशील का
गौरी
पनीर वाली.
माझी नवरी, माझ्या मनान भरली सकवरी.
अबे टिश्यू ले लो.
और चुप ना जाओ जी, गीत कराओ जी.
मन गीत गाओ जी, अरे हो मन सकल दिखाओ जी, उल बल्ला लीले आलले.
नाही बघा ट्रॅफिक झालं आणि गाडीच्या खालची बघा एक्सेल तुटलेले आहे पूर्ण. तुम्हाला दिसतंय का नाही बघा, बेकार. आणि रोड पण बघा भरपूर एकदम खराब रोड आहे.
एम एच थर्टी
ही बघा वाट लागले गाडीची.
नवीनच आहे ना
रस्ता आहे का खड्डे आहे. मित्रांनो नवीन तुमच्यासाठी मी हे बघा वॉटर पार्क बघा, पाण्याच्या आतमध्ये गाड्या चालवता येतात तुम्हाला.
ए तो बघ, तो वॉटर पार्क बघ.
तुम्हाला पण ही संधी अनुभवायची असेल तर नक्कीच या.
राठोड भाई.
कुठल्या रोडला होतो आपण?
आपण आहे Chakan M I D C.
Chakan M I D C मध्ये इकडे नवीन वॉटर पार्क चालू केलेले त्यांनी, तर नक्की येऊन तुम्ही इकडे भेट द्या. ही बघा उलटी सीट लावलेली आहे. हे यश तू पण बस उलटा हो दे खर्च. शपथ बाई
फिर बोलते कांड हो जाता है.
थोडक्यासाठी थोडक्यासाठी वाचलेलं आम्ही, करावंच लागतंय.
काही झालं असतं नाव अर्जुनवर झालं असतं.
आता ब्रेक घेतलाय आपण मस्तपैकी जेवायसाठी. प्युअर व्हेज रेस्टॉरंट मध्ये आपण आलेलो आहोत. चला जेवण घेऊया. तर मित्रांनो मस्तपैकी आपलं जेवण सगळं आलेलं आहे. हे काय काय मेनू आहे
पनीर मसाला, शेवभाजी आणि काय भेंडी मसाला.
बोला? भेंडी मसाला, पनीर मला माणूस हा आहे, ह्याच्यासाठी खास पनीर. टेस्ट केले तुम्ही दोघांनी, कशी टेस्ट लागली?
भाई, आम्ही व्हेजच आहोत.
कसे यश, तुला टेस्ट केलीस का?
नाही केली भाई तुझ्यासाठी थांबलोय.
मग कर ना नल्ल्या लवकर, नुसता टाइमपास टाइमपास किंग.
हे माझ्यावर एवढा फोकस कर.
बटर रोटी, बटर रोटी, बटर किंग.
भाई, काय करू पहिले तू सांग.
मी घेऊन आलेला जागेला इज्जत द्या.
Ajinkya the boy.
बघा भाई, टेस्ट सांगा कशी. सांग रे.
हॉटेल
मोरिया यायलाच लागते, यायलाच.
हॉटेल मोरिया यावंच लागतंय.
क्वांटिटी आणि क्वालिटी.
क्वांटिटी आणि क्वालिटी एक नंबर. बटर बघा, एक नंबर. बादशाह, कशी क्वालिटी बादशाह, तुला कशी वाटली?
मस्त आहे, मस्त आहे.
अरे भाई, मी चांदी बादशाह.
एक नंबर. मी ट्राय करतो.
गप्प्या गप्प्या घ्यायची का खास?
गप्प्या गप्प्या गेमिंग. अरे तुटतंय का नाही? अरे बादशाह, बटर बघा एकदम रस्सीला. ओ येस. चला पहिले ही ट्राय करून बघूया. हम्म क्वांटिटी आणि क्वालिटी बादशाह. चला तर जेवून घेतो पटापट. मित्रांनो, पोट भर जेवलेलं. कशी होती बाई टेस्ट?
भाई, टेस्ट चुम्मा एक नंबर.
एक नंबर होते आणि बजेटमध्ये पण बसला आणि बजेट फ्रेंडली आहे.
बजेट मध्ये, बजेट फ्रेंडली.
आणि नक्की तुम्ही इकडे व्हिजिट करू शकता, कारण आम्ही व्हेजचे सगळे आयटम म्हणजे ऑलमोस्ट बऱ्यापैकी ट्राय केले आणि सगळेच चांगले होते.
क्वांटिटी आणि quality max.
Quality max direct hotel Morya.
Morya यायलाच लाग.
चला, या यावंच लागतंय. युवराज सर आमचे जरा शांत शांत आहेत. सरांनी ड्रायव्हिंग केले खूप जास्त. आणि किती अजून किती टाइम आहे पोचायला?
पाचच मिनिटं इथे.
यावंच लागतंय. आणि मित्रांनो, पाच ते सहा तास ट्रॅव्हल करून आता तीन वाजलेले आहेत आणि आता फायनली आपण आपल्या म्हणजे जिकडे आपण थांबणार आहोत अजिंक्यच्या घरी फ्लॅटवर, तिकडे आता आपण जस्ट पोहोचलेलो आहोत. हे बघा, कुठला फ्लोअर आहे अजिंक्य? तिसरा फ्लोअर रिव्हील केला. चला, तिसरा. तर चला तर जातो फटाफट, फ्रेश होतो आणि जरा एक्सप्लोअर करून घेतो, ते तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल. चला बाय. तर मित्रांनो, मस्त तयारी करून आम्ही सर्वजण निघालेलो आहोत भीमाशंकरला दर्शन करण्यासाठी. सगळे बघा एकदम white and white, white and white, white and white.
चला चला. ओम नमः शिवाय.
Impostor, blue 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 editor.
impost नाही, एडिटर आहे तो आमचा.
हा एडिटर <laughs> गावात editor.
दाखव रे, दाखव नीट लुक दाखव.
This is our editor, one and only whole and soul.
आपण एडिटर असंच होतं जरा.
मी पण एडिटर आहे, पण मला जरा ह्यांनी मॅनेज करून घेतला, म्हणजे झाला विषय. व्हाईट घातलेला आहे मी पण. त्या बघा आमदार साहेब आमचे माननीय श्री यश the वुल्फ्या the boy the gamings. यांचा लुक बघा आणि त्यांचा वॉक बघा. बादशाह रे बब्बन. कोणाचा? माझा लुक आहे बघा, माझा लुक.
इकडे बघ लुक.
माझा लुक बघा, माझा लुक नॉर्मल आहे, जास्त काही मी केला नाही. कुर्ता घालणार होतो पण यांनी काय ठरवलं नाही, त्याच्यामुळे कुर्ता मी घातलेला नाही.
झांग्या बॉय,
तर
शिवा
झांग्या बॉय.
चला आता फटाफट आपण इकडून निघूया.
कलरचा ट्रॅक पॅन्ट.
आपल्याला ऑलमोस्ट दोन तास लागणार आहेत इथून पोचायला भीमाशंकरला.
लोकेशन लोकेशन भाई.
लोकेशन बघा आणि एकदम थंड हवेचं ठिकाण, एकदम वारा मस्तपैकी येतो.
मांडली मांडली. आणि मित्रांनो फायनली आपण या एरियामध्ये आलेलो आहोत. आता इकडून आपल्याला वरती जायचंय.
व्हिडिओ घे इथे माझ्या.
आणि बघा गाड्या वगैरे भरपूर गर्दी झालेली आहे. आणि बघा मोठ्या बसेस वगैरे पण आहेत.
ही बसेस अटकल्या.
बसेस अटकल्या भाई, मॅटर मॅटर भाई. रिव्हर्स, हे रिव्हर्स आपली गाडी भाई. रस्ता एकदम डेंजर आहे, क्रिटिकल विषय. हे अर्जुन काय करते समोर?
ही नागालँड,
याचा वेगळाच शॉट हा चालू, बिल्ला शॉट.
नागालँडचे आपले लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परीचे मित्र नाही, नागालँडचे,
नागालँडचे लाल परी पण आले. लाल परीचे मित्र होते नागालँड वरून आम्हाला भेटले होते ते, सबस्क्रायबर होते आपले ना, नागालँडचे सबस्क्रायबर होते ते आपले.
नागालँडचे सबस्क्रायबर. त्यांना मराठी आताच शिकवते
<laughs> बघा भरपूर गर्दी तर हे गर्दी म्हणजे भरपूर असणार आहे इन शॉर्ट. चला बघूया आता आलोय, जे काय असेल ते दर्शन घेऊ आणि बघू काय होते, तुम्हाला पुढे नक्कीच कळेल. तर मित्रांनो आता ऑलमोस्ट आपला पॅच कव्हर झालेला आहे. आता जे तुम्ही सुंदर नजारे बघू शकता, तुम्हाला मी अजून भारी दाखवेल. अजून वरती गेलो एकदम टॉपला की अजून भारी एकदम दृश्य बघायला भेटेल. फक्त अंधार अंधार लवकर झाला नाही पाहिजे, कारण अंधार लवकर जर झाला
ट्राय करूया, ट्राय करूया.
ना नाही आपण जातपर्यंत ना होत.
तर काही तुम्हाला दाखवता येणार नाही. पण मी ऑलरेडी शूट केलंय, ते तुम्हाला नक्की या व्हिडिओच्या पुढे बघायला भेटेल. तर आता आपल्याला एक वीस किलोमीटर नंतर आपण फायनल आपल्या डेस्टिनेशन वरती पोहोचणार आहोत. तर चला सिनेमॅटिक्सचा आनंद घ्या.
भारी माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, ते भारी गणपतीची स्वारी अन आला दारीच मामाच्या घरी. मालवणी चिपळूण सावंतवाडी माझ्या कोकण गावाचो रुबाब भारी, ते भारी गणपतीची स्वारी माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. गाडी माझ्या कोकणचो रस्तो नगमोडी, काही नाही येवा कशी नाही येवा नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी.
पाऊस बघा कसला आलेला आहे आणि थंड वातावरण अजून थंड होणार आता थोड्याच वेळात, कारण पाऊस या साईडला पण बघा पूर्ण भरलेला आहे.
खड्डे भरपूर आहेत रे.
खड्डे तर मरणाचे आहेत भाई. कसा ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स कसा आहे?
काही चांगलं आहे.
रस्ता आहे का पण, का फक्त खड्डे?
नाही नाही, खड्डे खड्डे.
<laughs> हे बघा खड्डे बघा.
मुंबई से ज्यादा खड्डे.
समोर पण पनवेलचीच गाडी आहे हो.
हा हे बघा गाडी पण आणि मला ओळखीची वाटते थोडी.
सोबत एक भेटलाय मित्र.
झिरो ट्रिपल नाईन नंबर पण बादशाह रे बबने आहे. तर चला आई थांबला पाऊस, थांबला पाऊस.
Police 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 police.
Police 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 सगळे पोलीस. चिमणी माझी उडून गेली उडून गेली. गाणं एक नंबर आहे, युट्यूब वरती आहे अवेलेबल, तुम्ही नक्की जाऊन हा गाणं पूर्ण ऐकू शकता. आपण नाही टाकू कारण कॉपीराईट येईल याच्यावरती. मंडप धरून उद्या मग तुला काळीज चाललं सोडून. चिमणी माझी.
कसं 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 चिमणी माझी.
मित्रांनो कॉपीराईट आला तरी चालेल, पण गाणं पूर्ण वाजवणार आम्ही.
चालू आहे.
मित्रांनो मेन कडवा, मेन कडवा आलेला आहे, गाण्याचा मेन कडवा आलेला आहे. ज्याची होती त्यानंच नेली,
यानीच नेली
हा, त्याची होती ते त्यांनीच नेली.
ज्याची होती त्यानेच नेली, लावलेली माया आज वायाला गेली.
ही निशान.
मित्रांनो याची चिमणी उडून गेलेली आहे, ज्याची होती त्याने उडून नेली.
चिमणी उडून ज्युपिटर वरनं गेलेली आहे.
मित्रांनो आपण एंट्री जवळ पोहोचलो आणि हे बघा इथे शुल्क आहेत, इकडे दिलेले आहेत कार साठी पन्नास, बस साठी शंभर आणि टू व्हीलर साठी वीस रुपये. मित्रांनो ही एक एंट्री आलेली आहे, इथून पण मला वाटतं अजून किती पाच सहा किलोमीटर असेल का?
सहा सहा गर्दी लाईन तिकडे पार्किंग दाखव, इथून दाखव.
सहा किलोमीटर. पार्किंग बघा, ते बघा, ते बघा पूर्ण लास्ट लास्ट पर्यंत एकदम लेफ्टला पण ते बघा सेम अवस्था आहे, पूर्ण एरिया पार्किंग झालेला आहे.
अशीच राईट साईडला पण आहे हो, राईट लेफ्ट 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 झूमिंग कर.
हे बघ भीमाशंकर कुर्ला.
हे बघा बसेस पण आहेत, एस टी महामंडळ भीमाशंकर
भीमाशंकर कुर्ला
पनवेलला पण चालली आहे.
कुर्ला पनवेल.
हो, हे पार्सल पनवेलला पाठवायचं आहे.
<laughs> हे पार्सल पाठवून द्या आमचं पनवेलला.
हा ना, हा पाठवायचा आहे मामा.
हे बघा बसेस पण सगळ्या भरून चाललेल्या आहेत भरपूर.
गाडी खूप ट्रॅफिक आहे, खूप गर्दी आहे,
म्हणजे मला तर अंदाजच नव्हता की एवढी गर्दी असेल, म्हणजे एकदम अनएक्सपेक्टेड आहे.
तरी चाललेला आमचा.
मला वाटला एखाद तासात दर्शन
हे बघ
मी
होईल.
इकडून इकडून बघ गाडी
बोललेलो तुला,
भाई हे लोक मला अगोदरच बोलले.
दिसत. आम्ही सांगितलेलं याला, इथून दाखव गाडी गाडी.
मी तुला बोललेलो गर्दी असेल सकाळी निघूया.
जाम आहे जाम आहे. हे बघा full traffic, full traffic, parking full झालेली आहे.
म्हणून आपला प्लॅन वेगळा होता आधी, पण
मला ना
ठीक आहे आता काय,
ठीक आहे आता.
हे बघ पॅक झालाय पूर्ण.
ठीक आहे चालेल, एवढा काय विषय नाही. पूर्ण आता पॅक झालेला आहे रोड. बघू आता गाडीला लावायला वगैरे जागा साईडला बघू, लावू आणि आम्ही जाऊन येऊ, कारण इथून पण भरपूर लांब आहे अजून.
आज मेन काय तिकडे मंदिराच्या जवळ जाऊन आलो तरी बस आहे.
हा मेन या काय बोलतात भूमीला पाय लागला तरी पण भरपूर.
हा आता सध्या पार्किंग
बोलच नाही निशान.
ही कसली ही कसली ट्रॅफिक आहे मित्रांनो, हे बघा पार्किंग बघा
ए आम्ही उतरू का लवड्या काय ए इकडे मग टाक ना गाडी, ठेव
काय उतरून करणार?
काय.
ना.
मित्रांनो जवळजवळ एक ते दोन किलोमीटर आम्ही कंटिन्यू गाडी म्हणजे नुसती पार्किंग साठीच जागा शोधतोय. काय म्हणजे सोय सुविधा नाही काय नाही. हे बघा गाड्या कुठं जंगलाच्या आतमध्ये घेऊन चाललेत ना काय, काहीच माहिती नाही. आता तीन माणसं आमच्या ऑलरेडी उतरलेले आहेत शोधायला की बाबा काय विषय. आता आमच्या समोरून दोन तीन गाड्या घेऊन गेले, काहीतरी एक गाडी हजार रुपये हजार रुपये डायरेक्ट आतमध्ये गाड्या सोडतात. पण आमच्या ज्या नॉर्मल गाड्या आहेत त्यांना इकडे पार्किंगला लावायला सांगितले. तर बघू आता काय त्यांचा विषय आहे ना, ते पण जरा बघूया आपण थोड्याच वेळात. आता सध्या आता तेच कारण एक तरी रिस्की एरिया आहे, म्हणजे पूर्ण आहे बघा, पूर्ण ओपन एरिया, कोणी काय करेल काय काही सांगू शकत नाही.
पार्किंगला लावणं पण मला रिस्की वाटतंय.
बघा इकडे बघा गाड्या किती लागलेल्या आहेत, पूर्ण एरिया पॅक आहे. तसं सेम आता इकडे आपल्याला गाडी लावायला लागणार आहे. बघा इकडे गाड्या वगैरे सगळ्या लावलेल्या आहेत. इथे बॅरिगेटच्या त्याच्या पुढे कार वगैरे अलाउड नाही, बाईक्स अलाउड आहे.
डायरेक्ट एस टी आहेत बघ, S T free S T बघ, ते बघ फ्री एस टी.
S T आहेत का? फ्री आहे हे बघा, फ्री एस टी आहेत.
इथून डायरेक्ट फ्री एस टी बघ निघाल.
इथून डायरेक्ट ही बघा निघाली, इकडून डायरेक्ट मंदिरात जाणार. आणि या साईडला पार्किंग बघा, कुठल्या कॉन्सर्टला कशी पार्किंग असते तशी पार्किंग आहे, पूर्ण पूर्ण एरिया भरलेला. आणि आपली गाडी तर बापरे त्या साईडला एकदम टोकावरती आहे. तर चला बघू आता काय होतंय जुगाड किंवा काय होतंय, आणि मग इथून निघूया आपण. आणि मित्रांनो फायनली आपला जॅक लागलेला आहे, आपली गाडी आता आतमध्ये जाणार फायनली. काय भाई शंभर टक्के ना? शंभर टक्के म्हणजे जॅक लागला डायरेक्ट मोठ्या साहेबांना फोन करून काम पच्चीस केलेले. बाकी सगळ्या गाड्या इथंच थांबणार आज, आपली गाडी जाणार आतमध्ये. तर चला फटाफट गाडी घेतो आम्ही आणि निघतो. बाकीचे तिथे थांबलेले आहेत, पार्थ, अर्जुन आणि अजिंक्य. चला फटाफट गाडी घेऊन जातो, कारण परत नंतर प्रॉब्लेम नको यायला.
गाडीत गाडीत भेटतो.
गाडीत आता भेटतो डायरेक्ट. मित्रांनो फायनली एंट्री भेटलेले.
द्या इज्जत, द्या इज्जत, द्या इज्जत.
अरे अरे
महादेव. पोलीस मामाची गाडी फक्त आहे बघा, बाकी कोणाचीच नाही.
मामांची गाडी आहे इज्जत बस हे आरामात
डायरेक्ट हाय कमांडला कॉल करून काम पच्चीस करण्यात आलेला आहे.
डायरेक्ट हे लाईट लाव बी.
फुल इज्जत अजिंक्य वन साइड. मित्रांनो धुका बघा कसला आहे, पूर्ण एरिया पॅक झालेला आहे आणि आमचा ड्रायव्हर दादांना काही दिसत नाही असं आम्हाला तरी जाणून येत आहे, कारण ते
ड्रायव्हर त्यांनी
क्लिअर
त्यांच्या
गॉगल घातलेला आहे.
क्लिअर क्लिअर.
चष्मेवरती वायपर फिरवत आहे काचा काचा. आणि आईच्या गावात आहे. अरे काय हा धुका भाई, काय विषय आहे भाई?
आणि किती साडेसात वाजलेत,
हा ना, किती वाजले, टाइम काय झालाय मित्रांनो?
साडेसात वाजता
संध्याकाळचे साडेसात वाजलेत, पण आता असं वाटतं की सकाळचे जवळजवळ पाच साडेपाच वाजलेले आहेत. पूर्ण धुका, पूर्ण एरियामध्ये धुका आणि गाड्या जास्त कोणाच्या आहेत नाही, फक्त जे आपण परमिशन घेऊन काढलेली आपली गाडी तीच गाडी आलेली पुढे. आणि हे बघा धुका बघा, फक्त तुम्ही धुका बघा. का मित्रांनो बस वगैरे पण अडकलेल्या आहेत, पूर्ण धुका आहे.
कोहरा कोहरा.
किती वाजले तरी पार्थ? बराच टाइम झाला, साडेसात पावणे आठ झालेले त्यांनी बघा पूर्ण भरलेलं आहे. नाही बघा मजबूत ट्रॅफिक होती. आता आम्ही या पोलिसांच्या सोबत पूर्ण ट्रॅफिक क्लिअर केलेलं आहे. हे बघा रस्ता पूर्ण क्लिअर झालेला आहे. आणि ते या ज्या गाड्या आहेत त्या आपण जरा फटाफट काढून आपली गाडी आतमध्ये टाकायला बघतो. बघा इथून लाईन पूर्ण लागलेली आहे लास्ट पर्यंत, म्हणजे ऑलमोस्ट आपण जिकडे गाडी पार्क केलेली आहे तिथपर्यंत लाईन लागलेली आहे. आणि पोलीस काका बोलतात की ऑलमोस्ट सकाळ सकाळ होईल बोलले.
तर गंभीर आता आहे विषय आणि आपण पण आता शक्यतो मुखदर्शनासाठी ट्राय करणार आहोत. तर बघू आता कसं काय भेटते, कारण ऑलमोस्ट अर्धा पाऊण तास सांगितलं मुखदर्शनासाठी आणि या लाईनसाठी मला वाटतं कमीत कमी दहा दहा तास तरी आरामात जातील. तर बघूया लाईन किती मोठी आहे.
पार्किंग नशीब भेटली.
हो, आणि मेन म्हणजे नशीब पार्किंग भेटली, गाड्या आम्ही सगळ्या रिटर्न पाठवल्या, आमची गाडी फक्त एक आपण पुढे ढकलली. मित्रांनो बघा हा मेन गेट आहे आणि इकडून सरळ गेलो आपण पायऱ्या वगैरे उतरून की इकडून मुखदर्शनासाठी लाईन आहे, ती असेल ऑलमोस्ट अर्धा पाऊण तासासाठी असेल. आणि ही लाईन बघा, ही लाईन काय संपत नाही, जिकडून आपण कार पार्क केली तिथपासून लाईन चालूच आहे. तर नाही बघा आम्ही बिना बिना लाईनच्या पायऱ्या उतरले तरी आम्हाला तरी दहा पंधरा मिनिटं लागतील ना मला वाटते. तर विथ विथ लाईन पायऱ्या कधी उतरून व्हायच्या मला वाटते होईल, सकाळ होईल आरामात.
आरामात
काय बोलतो सात सात ते आठ वाजणार आहेत, म्हणजे मामा पण बोलले आणि पोलीस काका पण बोलले की सात ते आठ वाजतील.
सकाळ तर होईल ना. मामा बरोबर बोलत होते सकाळ होईल.
तर चला बघूया आपलं मुखदर्शन किती वेळात होतं ते.
खाली लाईन लाईन खालीच आहे.
भीमाशंकर ज्योतिर्लिंग प्रवेशद्वार.
चला पुढे.
काय बोलतो?
काय आज का नाही आलेलो आहे डायरेक्ट निशांत व्ही I P दर्शन करवणार आहे.
शंभर टक्के पाच मिनिटात, पाच पाच मिनिटात
बघू आता किती काय आहे युट्यूब वर थोडे बाजूला होतं. निशांतची डायरेक्ट देवाशीच ओळख आहे, डायरेक्ट कनेक्शन आहे.
बस बस बस.
देवाशी ओळख आहे.
मित्रांनो इथून मधीतून आतमध्ये घेतलंय लोकांना. हे बघा स्कॅन स्कॅन.
कंप्लेन देऊ कंप्लेन.
चला
नाही नाही
फायनली आम्ही मुखदर्शनाच्या लाईनला लागलो. तर ही लाईन किती लांब आहे आणि किती कुठपर्यंत आहे आणि किती वेळ लागेल आम्हाला काहीच अंदाज नाही. आता आम्ही जस्ट लागलोय लाईनला, बघू आता किती वेळात आम्ही आतमध्ये पोहोचतो. लाईनला लागून आम्हाला पाच एक मिनिटं झाली आहेत.
इकडनंच इकडनंच दर्शन करू शकतो.
इथूनच दर्शन आहे ना डायरेक्ट? अच्छा इथूनच आहे का?
तेच मला वाटलेलं पाहिजे. बोललो ना इथून का ते क्रेझी सीन आहे.
अच्छा इथून समोरनं दर्शन आहे. महादेव.
लाईन बघा, लाईन ही होल आहे बघा, डायरेक्ट टेलिस्कोप.
मित्रांनो फायनली मित्रांनो फायनली आपलं मुखदर्शन झालेलं आहे.
बेस्ट
जेमतेम दहा मिनिटं लागलेत आपल्याला मुखदर्शनासाठी आणि इकडून दहा मिनिटात झालं, दहा मिनिटात झालं.
बोललो ना भाई, दहा मिनिटं बोललेलं ना. इथलं आता मी आलो इकडे थांबतो.
देवाने बोलावलं म्हणजे दर्शन भेटणार.
बोललो चला चला पुढे जाऊ.
तर चला आता इकडून आम्ही निघतो. मित्रांनो हा बघा मंदिराचा कळस आणि गर्दी पण खूप जास्त आहे.
साक्षात भगवान
दर्शन पण फटाफट आमचं मुखदर्शन झालेलं आहे.
तर मित्रांनो दर्शन झालं आणि आम्ही आता निघालेलो आहोत. आता रूमवर जातो. आता मध्ये हॉटेल बघून तिकडे जेवण वगैरे करून रूमवर जातो डायरेक्ट, बरोबर ना भाई?
शंभर टक्के
धुकं दाखव.
चला, कसं वाटलं दर्शन करून?
मस्त, भारी झालं.
भारी, एक नंबर.
आणि यश तू अगोदर आलेला कधी आला म्हणजे रिसेंट?
हो. हम्म, नाही, हे आपलं एकवीस बावीस, दोन हजार एकवीस बावीस मध्ये.
आणि मुखदर्शन केला की प्रॉपर?
मुखदर्शन सकाळी तीन वाजता आलेलो मी.
बापरे, तेव्हा पण अशीच गर्दी होती?
काहीच नव्हतं.
काही शपथ. आता मित्रांनो गर्दी होती ना, तुम्ही बघितली असेल एवढ्या गाड्या पार्किंग मध्ये वगैरे लागल्या. हे तुमच्यामधून कोण आलेलं रे अगोदर?
मी आलेलो.
मी पाच सहा महिन्या आधी आलेलो,
मी
तिघं पण आलेले?
पाच सहा महिन्या आधी आलेलो
हा, मी पण आलेलो.
याला दोन वेळा बोलावा आला एकाच वर्षात, म्हणजे पुढच्या वर्षी याचं लग्न फिक्स आहे मला तर वाटतंय.
भाई, मी एकाच वर्षात. ही नाही तेवढा नाही भाई.
असं काहीतरी होईल खबर, चांगली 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 काहीतरी खबर येईल असं
डायरेक्ट शंकर पार्वतीची जोडी.
त्या खायला तर असं चांगला होईल आयुष्यात कधी.
मला वाटतंय पार्थच्या आयुष्यात. आणि हे बघा समोर काय बघा काय समजतंय, आम्ही अंदाधुंद अंदाजा लावून रस्ता झाला कसा चालवतोय मला आता डाऊट वाटतंय याच्यावर. मला आता फोन ठेवून ना डायरेक्ट बघायला लागला. ए ट्रेन आली बघा, बस एस टी महामंडळ.
बॅटरी पॉवर बँक आहे मला
मित्रांनो काहीच दिसत नाही, एवढा अंदाज अंदाजच लागत नाही बघा. स्ट्रीट लाईट्स आहेत पण आता टर्न आहे काय आहे काय समजायलाच मार्ग नाही.
आणि केबल आहे.
तर ठीक आहे भाई, तुमचा अनुभव सांगा, तुम्ही आलेले अगोदर?
एक नंबर मस्त फॉगी फॉगी.
मी आलेलो तर मुखदर्शनला चार तास होते.
मी आलो तेव्हा मला चरण स्पर्श झालेला लगेच, पण आता
आता आपला दहा मिनिटात झाला.
हा हा
मुखदर्शन मजा आली बाई, वातावरण बघून.
गॉड्स फेवरेट चाइल्ड.
ओके, हा भाई दोन मिनिट.
आणि आता तू काहीतरी सांग.
आणि अर्जुनचा काय?
मेरा भी चरण स्पर्श हुआ था बचपन में, दो घंटे दो तीन घंटे में हो गया था.
हा भाई कडक.
सुबह में ही आए थे हम लोग.
मी मित्रांनो मलाच माहिती नव्हतं की मी इकडे येऊन गेलो. मला एक वर्षाचा असताना मम्मी पप्पा घेऊन आले होते. म्हणजे मी इकडे यायला निघालो, घरी सांगितलं की मी भीमाशंकरला चाललोय तेव्हा
एकटा आलास? एकटा आलेलास?
अरे मम्मी पप्पा एक वर्षाचा असताना घेऊन आले रे असं.
हेच बोललो.
तर म्हणजे भेटला नशिबात यायला तेव्हा तर काय एक वर्षाचं काय लक्षात नाही आपल्याला, पण आता मुखदर्शन तरी झालंय. बघू इन फ्युचर कधी आला बोलावा तर मेन दर्शन होईल डायरेक्ट आपलं.
तर जोड्यानी येईल.
जोड्याने नको भाई, एकटा भाई एकटा जीव सदाशिव. तर चला आता डायरेक्ट जाऊ रूम वरती, त्याच्या अगोदर आपण जेवायला जाऊया. Bye bye. मित्रांनो फायनली एवढा शोधून आम्हाला एक हॉटेल भेटलेलं आहे.
हे पार पार शी शी भाई,
तर शी शी शी, अरे याला उतरव.
भाई
गाडा तू आहे
ए खिडक्या उघडा, खिडक्या उघडा, खिडक्या उघडा.
खिडकी भाई, आता यांनी खिडकी खोलली भाई.
मित्रांनो आपल्याला फायनली हॉटेल भेटलेलं आहे आणि हॉटेलमध्ये बघा मस्तपैकी Punjabi, South Indian, Chinese, pav bhaji, juice bar, ice cream, E V charging. हे ही काय स्पेलिंग अशी?
ए भाई नको, काय
हे स्पेलिंग रॉंग आहे भाई, मला वाटतं फॉल्टी असेल काहीतरी.
चार्जिंग नको. ए भाई विचार भाई, ती ती पनीरचा डिश बोलून येडे
हे नको नको, हे कॅन्सल कॅन्सल. चार्जिंगची स्पेलिंग रॉंग आहे त्याच्यामुळे कॅन्सल भाई, डायरेक्ट विषय. गाडी निघालेली आहे आमची.
स्पेलिंग चुकवली. पनीरचा डिश बोलून छोले आणतील भाई, काय भरोसा.
स्पेलिंग चुकवली ना, हा सांगू शकत नाही भाई, काही आणू शकतात,
हे नको भाई, काय आपण
व्हेजच्या बदली नॉनव्हेज देतील अर्जुनला.
त्याच्यामुळे नको.
बघ ना.
साल्टी गेली तरी चालेल. आता पावणे अकरा झालेले आहेत, पावणे अकरा वाजले, अजून
आपला ठीक आहे रे, अर्जुन नॉनव्हेज देतील खायला.
आपला ठीक आहे.
अर्धा तास घालू, पण चांगला घेऊ भाई, काहीतरी चांगला
अरे प्योर वेज है.
फिर भी
बघू.
चला,
रिपेअरिंग
आमच्यात आमच्यात असं काही नसतं हिशोब बिशोब.
आमच्यात आमच्यात हिशोब काय नसतं.
आमचा निशान डायरेक्ट स्पॉन्सर करतो.
नंतर डायरेक्ट कंगाल होतो, मी कंगाल होतो, मला हिशोबच भेटत नाही.
स्पॉन्सर निशांत असतो डायरेक्ट
गेलेला काय काय होता विषय. ट्रिप झाली आमच्या, बाईक रायडिंग केली, मस्त राहिलो त्या दादाच्या इकडे कॉटेजमध्ये, मस्त जेवण, म्हणजे एकदम बादशाह, काय कमी नाही पडला. पण जसा हिशोबचा वेळ आला ना, आम्ही बसलो एका ठिकाणी, गाड्या बिड्या लावल्या, बसलो एक अर्धा तास फुटपाथवर.
फुटपाथवर.
इकडे हिशोब हे कर ते कर, लॅपटॉप बिपटॉप खोलून ना रे, लॅपटॉप बिपटॉप खोलून आम्ही हिशोब बिशोब मारतोय, तरी मला हिशोबच भेटत नाही काय.
तरी पण त्याचा हिशोब नाही भेटत.
यावेळीच कसं माहितीये, आम्ही हिशोब मारून डायरेक्ट ग्रुप वरती टाकायची सोय सुविधा केलेली आहे, त्याच्यामुळे यंदा हिशोब I hope बरोबर लागेल. तर बस झालं, आता मला भूक लागली, म्हणजे जास्त बोलू नाही शकत. आता पहिला हॉटेल बघूया, बुडीत आता बघू आता काय होते.
तरी निशांत बुडीत खातेतच जाईल.
अरे लक्षातच नाही भाई कुठं काय, पन्नास रुपये शंभर रुपये कधी कधी.
आणि मागच्या दोन नाही, मागच्या एका जणांनी आणि पुढच्या एका जणांनी झोप चांगली काढलेली आहे.
हा, असली झोप काढलेली आहे
भाई काय पण माझे मी मी झोपलो, मी मान्य करतो.
हे बघ, इकडे साईडला बसलोय.
बाई.
यो यो आहे ना यो अर्जुन भाई कंटिन्यू झोपते, कंटिन्यू झोपते.
ब्लॉगला टाकशील का बोल, आम्ही क्लिप घेतो. तो- त्याचा थोपाट बघा तुम्ही.
माझा ठीक आहे, मी पुढे बसले ना.
ए, थोपाट दाखव, थोपाट दाखव.
थोबट ए थोबट,
बघून वाटतं का तो झोपलेला प्राणी आहे.
तू पण झोपलेलास.
मी कसा माहितीये, मी झोपलो पण मी रिस्पॉन्सिबिलिटी थोडा, मी असा झोपलो का असा उठायचो थोडा, बघतो दोन मिनिटं का परत.
निशांत सर्वात मोठा पाप करतो तू, ड्रायव्हिंग सीट ड्रायव्हरच्या बाजूला बसून झोपतो, को
को पॅसेंजर.
मला मला लाज, अरे मी झोपून उठलो, मलाच लाज वाटली रे.
पॅसेंजरला बसून तू झोपतोस भावा, खूप मोठा पाप आहे हा.
आईला बोललो पुढे बसून झोपतोय मी.
प्रेयसी.
नाही पण मित्रांनो मी उठलो आता, I am now fresh. आता गाणी लावा, चला बाय बाय. आता हॉटेलला जाऊन डायरेक्ट भेटूया. तर मित्रांनो मस्तपैकी पोट भर जेवलेलं आहे, निघालो आम्ही आता तिकडून. आता फक्त जाऊन झोपायचंय, कारण बेकार झोप आलेलं आहे. तो तर गाडी चालवत आहे, पण मी आम्ही झोपतो तरी पण आता आम्हाला परत झोप आलेली आहे. थम्सअप आहे का? थम्सअप आहे. आता थोडा पचनशीलता पचनशीलता करायसाठी थम्सअप पितो. चला आता डायरेक्ट रूमवर जाऊन भेटू. Bye bye.
तर मित्रांनो, असा होता आपला हा व्लॉग. आपण सकाळी निघालो पनवेलवरनं, इकडे आलो नारायणगाव, जिकडे अजिंक्यचा फ्लॅट आहे. इकडे आपण थोडा फ्रेश वगैरे झालो, मग गेलो भीमाशंकरला आणि दर्शन वगैरे घेऊन आत्ता जस्ट जेवण वगैरे करून रिटर्न आलो. तर हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल आणि असे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्या आपण चाललो एका ठिकाणी जो म्हणजे लवासा, लवासा सिटी, जो एक अबँडन्ड सिटी आहे, जो ऑलमोस्ट बोललं तर चाळीस हजार करोडचा एक प्रोजेक्ट आहे, तर तो बंद पडलेला आहे. तिकडे चाललोय. अजून तुम्हाला ह्याच्याबद्दल म्हणजे इन्फॉर्मेशन जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल, तिकडे डॅम वगैरे पण आहे, तर तुम्ही नक्की उद्याचा व्लॉग बघा, तुम्हाला त्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. तर चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या, येतो.